माझे मिस्टर नामदेव हरिबा हातागळे, मी त्यांची मिसेस बोलते. चित्ररेखा नामदेव हातागळे. त्यांना 2.5 महिन्यापासून लघवीची पिशवी बसवलेली होती आणि त्यांना खूप त्रास होता लघवीचा. आणि आम्ही डॉक्टर Kahalekar सरांची ॲड वाचली पेपरमध्ये आणि मग त्यांच्याकडे आलो आणि त्यांच्या औषधांनी, गोळ्यांनी त्यांना खूप फरक पडला आणि लघवी पण आता एकदम व्यवस्थित होते.
लघवीची नळी निघाली? कितव्या दिवशी निघाली?
सॉरी, नळीची लघवी निघालेली आहे आता. 10 दिवसातच त्यांची पिशवी निघली. म्हणजे 10 दिवसाचा कोर्स केला आम्ही, महिन्याचा होता, पण 10 दिवसातच त्यांची लघवीची बॅग काढली.
म्हणजे बिना बॅगची लघवी यायली त्यांना आता?
हं?
बिना बॅगची लघवी येते त्यांना?
हा, बिना बॅगची लघवी येते आता त्यांना.
म्हणजे कॅथेटर काढण्यात आला तुमचा?
हो, काढण्यात आलं.
ठीक आहे. तुम्ही समाधानी आहात काका? तुम्ही समाधानी आहात का?
हां.
ठीक आहे.